नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine B दोन हजार अठरा, बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिली? पर्यायात एक चंद्रशेखर आझाद, दोन रासबिहारी बोस, तीन रामप्रसाद बिस्मिल, चार सचिंद्रनाथ सप्याल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सचिंद्रनाथ सप्याल. पुढील पी वाय क्यू रिकामी जागा यांनी त्यांच्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेशोत्सवात योग्य हातवारे करून क्रांतिकारी श्लोक कसे म्हणत असत याचे वर्णन केले आहे. पर्यायात एक विनायकदास सावरकर, दोन बाळ गंगाधर टिळक, तीन दामोदर हरी चाफेकर, चार नरसिंग चिंतामण केळकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दामोदर हरी चाफेकर. पुढील पी वाय क्यू ए असो दोन हजार सोळा, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने अमेरिकेतील भारतीय स्वतंत्रता पक्षांच्या उपक्रमात पिराखान या नावाने सक्रिय भाग घेतला होता? पर्यायात एक पांडुरंग सदाशिव खानखोजे, दोन रासबिहारी बोस, तीन लक्ष्मण सुखानंद शर्मा, चार गजानन रघुनाथ पाठक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पांडुरंग सदाशिव खानखोजे. पुढील पी वाय क्यू ए असो दोन हजार सोळा, रिकामी जागा यांच्या शब्दात शाळा आणि महाविद्यालयांपेक्षा कारखाने प्रभावीपणे राष्ट्राच्या नवीन उपक्रमाला सुरुवात करतील. पर्यायात एक ग था जोशी, दोन म गो रानडे, तीन लोकमान्य टिळक, चार के टी तेलंग. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन म गो रानडे. पुढील पी वाय क्यू ए असो दोन हजार सोळा, पुढील व्यक्तीपैकी कोणती व्यक्ती कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांना दारुगोळा आणि बंदुकींच्या कारखान्याचा नकाशा करून देणारी यांत्रिक अभियंता होती? पर्यायात एक दामू जोशी, दोन राजाराम वझे, तीन भालचंद्र केतकर, चार रामचंद्र गोखले. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन भालचंद्र केतकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.